नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला महत्त्वाची बातमी, बेस्ट संपावरती तोडगा काढण्यासाठी तिसरी बैठक सुरू आहे. उच्चस्तरीय समितीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि बैठकीत संपावरती तोडगा काढण्याबाबत चर्चा सुरू आहे. बेस्ट संपाबाबत आज हायकोर्ट पुन्हा सुनावणी करणार आहे. या बैठकीचा सीलबंद अहवाल कोर्टामध्ये सादर केला जाईल. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपानं दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज संपाचा आठवा दिवस. बेस्ट सेवा बंद असल्यानं मुंबईकरांना प्रचंड त्रास आजही सहन करावा लागतोय. तर दुसरीकडे एसटीचे कर्मचारी सुद्धा संपावर जाण्याची शक्यता आहे आणि आता ही बैठक संपलेली आहे, ही बैठक पार पडलेली आहे. बेस्ट समिती किंवा बेस्टच्या संपावरती जी काही बैठक आता सुरू होती, उच्चस्तरीय कमिटीची ही बैठक सुरू होती. आजचा संपाचा आठवा दिवस आणि या संपावरती काहीतरी तोडगा काढण्यासाठीच उच्चस्तरीय समितीची ही बैठक सुरू होती, ती आता संपलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विनायक, उच्चस्तरीय समितीची बैठक संपली आहे, काय आहे, काय झालं या बैठकीत?
श्वेता, आपण जर पाहिलं तर ही दहा मिनिटं ही बैठक चालली, दहा मिनिटात ही बैठक जी आहे ती संपलेली आहे. या बैठकीमध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटींवरती चर्चा प्रामुख्याने झालेली आहे. ज्या प्रकारे काल कोर्टामध्ये अनेक त्रुटी समोर आल्या होत्या, युनियनच्या वतीनं जे आहे ते पुन्हा एकदा जो
विनायक, थोडासा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, मात्र बेस्ट संपाबाबत मंत्रालयामध्ये ही उच्चस्तरीय कमिटीची बैठक सुरू होती आणि ती बैठक अगदी दहा मिनिटात संपल्याची माहिती आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांनी दिली.
कोर्टामध्ये
मात्र या बैठकीमध्ये नेमकं काय झालं हे आपल्या समोर येईलच. मात्र संपाचा आजचा आठवा दिवस आणि या संपावरती काहीतरी तोडगा काढण्यासाठीच बैठकावरती बैठका होतात. ही तिसरी बैठक आणि ती बैठक आत्ताच नुकतीच संपन्न झाली. दहा मिनिटात ही बैठक झाली आहे. मात्र या बैठकीमध्ये नेमकं काय झालं, काही तोडगा निघतोय की नाही हे पाहणं महत्वाचं आहे. मंत्रालयामध्ये उच्चस्तरीय कमिटीची बैठक बेस्ट संपाबाबत नुकतीच पार पडली. आज सलग आठव्या दिवशी सुद्धा मुंबईकरांचे हाल होत आहेत, कारण बेस्टच्या बसेस या रस्त्यावरती नाहीये, डेपोमध्ये उभ्या असलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि याच संपावरती तोडगा काढण्यासाठी या बैठका होत आहेत. आणि बेस्टच्या संपाचा आजचा आठवा दिवस आपल्याला माहिती आहे. या संदर्भामध्ये बोलताना शशांक राव यांनी बेस्टच्या खासगीकरणाला कामगारांचा विरोध असल्याचं मत व्यक्त केलं. त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी.
बेस्ट संपाचा आजचा आठवा दिवस आहे. शशांक राव आपल्यासोबत. शशांकजी, काल कोर्टात सगळी प्रक्रिया झालेली आहे, आज पुन्हा एकदा कोर्टात किंवा बैठक सुद्धा आता होतीये. काय नेमकं तोडगा निघत नाहीये का, काय नेमकं काय म्हणाल?
पहिल्यांदा मला सांगावंसं वाटतं की मी आभारी आहे माननीय उच्च न्यायालयाचा की काल त्यांनी सहानुभूतीपूर्वक आमचं सर्व म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आता ही अकरा वाजता ही म्हणजे आता ही बैठक आहे दहा वाजता आणि आम्ही आलेलो आहोत. आम्ही आमचं म्हणणं परत एकदा कमिटीसमोर मांडू आणि अपेक्षा आहे की त्यांनी सकारात्मक तोडगा काढावा.
बेस्टकडून जे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेलं आहे त्यामध्ये पाचशे पन्नास कोटीचा भूदंड जो आहे तो बसू शकतो बेस्टवरती असं बेस्टचं म्हणणं आहे. जर सगळ्या मागण्या मान्य झाल्या तर त्याबद्दल काय म्हणाल?
आमचं म्हणणंच हे आहे की किती बसेल आणि किती नाही बसेल भुर्दंड, त्याच्यासाठी.